दागिने दागिने श्रीमंत पेशवाई नाशिकचे सुप्रसिद्ध सराव मयूर अलंकार सराव ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूज च्या युट्यूब चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ला प्रेस करा पुण्याच्या पंपिंग स्टेशन येथे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्मृती उद्यानात अजय बोरस्ते यांच्या संकल्पनेतून आयोजित करण्यात आलेल्या बाल महोत्सवाचा समारोप कापूस कला आणि जादूगार सरकार यांच्या जादूच्या शोने करण्यात आला शिवसेना उपनेते अजय बोरस्ते यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नगर विकास खात्याअंतर्गत तब्बल पंधरा कोटीहून अधिक निधी उपलब्ध करून इतिहास कला साहस आणि शिक्षणाचे केंद्र तब्बल साडेसात एकरमध्ये पंपिंग स्टेशन येथे साकारण्यात आलेले आहे समारोपाच्या दिवशी मुलांसाठी सर्जनशीलतेच्या स्पर्शाने लहान मुलांच्या हातून कापसाच्या विविध कला लहान मुलांना अवगत व्हाव्यात यासाठी कापूस कला वर्कशॉपचे आयोजन समारोपाच्या दिवशी करण्यात आलेले होते तसेच लहान मुलांसाठी प्रसिद्ध जादूगार सरकार यांचे अद्भुत जादूचे प्रयोग लहान मुलांनी यावेळी अनुभवले गेल्या तीन दिवसांपासून अजय बोरस्ते यांच्या संकल्पनेतून आयोजित करण्यात आलेल्या बाल महोत्सवात केवळ नाशिकमधीलच नव्हे तर हजारो लहान मुलांनी सहभाग घेत धम्माल मज्जा मस्ती साहसी खेळांचा सा अनुभव घेतला यावेळी आयोजक अजय बोरस्ते तसेच विश्वास ठाकूर व प्रकाश मते यांनी उपस्थित नागरिकांशी संवाद साधलाय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृती उद्धव आणि यात कुठेही आपल्याला वंदनीय बाळासाहेबांचा पुतळा दिसत नाही परंतु बाळासाहेबांना प्रेरित असलेला तरुण बाळासाहेबांना प्रेरित असलेली विचारसरणी त्या विचारसरणीचा तरुण घडवण्याचं काम हे स्मारक करणार आहे या स्मारकात आपण बघितलं तर उजव्या हाताला मोठी एक कला दालन आहे ज्यामध्ये नाशिकच्या कलावंतांनी त्यांनी केलेले जे काही चित्र असतील शिल्प असतील ते बांधण्यासाठी हक्काचं व्यासपीठ आहे हा हॅपी थिएटर आपण बघतोय ज्यामध्ये वेगवेगळे कार्यक्रम आपल्याला करता येतात बाळासाहेब म्हणजे साहस डेली आणि म्हणून महाराष्ट्रातलाच नाही तर अशा खंडातला हे रोप आहे हा नंबर वन आहे लक्षात घ्या याला वेगवेगळ्या स्टेजस आहे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण याचा अनुभव घेऊ शकतात अर्थात लक्षात घ्या यामुळे माझा एकच उद्देश आहे इथं आत येताना मुलांनी मोबाईलकडे बघितलं नाही पाहिजे आणि मुलं आज पालक पण बघणार नाही अशी आपण व्यवस्था केलेली आहे तिथे आपण बाळासाहेब काय म्हणायचे की मराठी तरुण हा स्वतःच्या पायावर उभा राहायला पाहिजे आणि म्हणून एक छान सॉफ्टस्किल ट्रेनिंग सेंटर आपण तयार केलं आहे सेमिनार हॉल केला आहे आणि आपले मराठी तरुण पुढे गेला पाहिजे यासाठी युपीएससी आणि एमपीएससी यांच्या एस यांच्यासाठी एक स्पेशल अभ्यासिका आपण या ठिकाणी केली आहे ई लायब्ररी केलेली आहे असं एक ना अनेक गोष्टी हे जे बाजूचं ठिकाण दिसत या ठिकाणी आपण बाळासाहेबांचा बोलोग्राम करतोय म्हणजे प्रत्यक्ष वैद्यकीय बाळासाहेब आपल्याशी बोलतील त्यांची भाषण आपल्याला ऐकता येतील त्याच्यावरून फोटो आपल्याला काढता येईल साधारण पुढच्या तीन महिन्यात आपण त्याचं पण लोकार्पण करणार आहोत मला आनंद आहे की आपण सर्वजण अत्यंत शॉर्ट नोटीस पण या ठिकाणी आला त्याबद्दल आपल्या सर्वांच या ठिकाणी स्वागत जय गोष्टी इथे आहेत की एकेकाळी ज्यांनी हे नाशिक सुंदर बनवण्याची खऱ्या अर्थाने सुरुवात केली ते प्रकाश मते आणि त्यांचा वारसा पुढे समर्थपणे चालवणारा अजय बोरस्कर दो हे दोन्ही लोक आज स्टेजवर आहेत आणि आणखीन विशेष आभार मला असं वाटते की ह्या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ साहेबांचे मानले सा पाहिजेत कारण हा प्रोजेक्ट पूर्ण होण्यासाठी त्यांनी नगरविकास खात्यातून जे अर्थसहाय्य केलं त्याच्यामुळे आज हे आपलं स्वप्न साकार होऊ शकलं आणि नवीन पिढीला अपेक्षित असलेलं हे उद्यान आहे आणि आजी जी उशिरा म्हणजे फार लवकर जन्माला आलेलाच दुःख हे मते मतेसाहेबान सेकंड मला होतंय कारण इतकं सुंदर आमच्या वेळ गार्डन किंवा इतके सुंदर ऍक्टिव्हिटी असलेलं काही नव्हतं आणि तुम्ही कायमच नवनव नवीन नवीन संकल्पना नाशिकमध्ये आणतात नुसते आणत नाही मते साहेबांनी सुद्धा जे स्वप्न पाहिले आणि जे खऱ्या अर्थाने साकारले त्याच पद्धतीने तुम्ही पण स्वप्न पाहतात आणि ते खऱ्या अर्थाने तुम्ही साकारतात मला असं वाटतं की खूप मोठी गोष्ट आहे आता तुमच्याबरोबर तुम्हाला समर्थपणे तुमच्याबरोबर तुमच्या वाटचालीत तुमच्या मागे भरभक्क मोबाईल आणणारे तुमच्याबरोबर एक तुम्हाला एक भाऊ आमचा राजेंद्र नाणा सुरेंशी तुम्हाला मिळालेलं आहे हे मला वाटतं जास्त महत्त्वाचं आहे आमच्या नाशिक जिल्हा नागरी सहकारी बँक असोसिएशनचा अध्यक्ष राज्य बँक असोसिएशनचा विद्यमान संचालक आणि नाशिकमधल्या अनेक मोठमोठ्या संस्थांशी निगडीत असलेलं नाना आता तुमच्याबरोबर कार्यरत आहे मला वाटतं खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे उपस्थित मित्रांनो बघिनी तुमच्या आमच्या मनाचं स्वप्न आज प्रत्यक्ष अजयजींनी या ठिकाणी उठरवलेलं आहे नाशिक पश्चिमची फार मोठी गरज होती असं म्हटलं तर वागणं ठरणार नाही तुमच्या आजच्या गर्दीवरूनच त्याचं महत्व जाणवत आहे याच्या पुढं आपल्या चिमुकल्यांना कुठे घेऊन जाण्याचा प्रश्न जो पुढे सातत्याने उभा असायचा तो आता अजयजींनी मिटवलेला आहे असेच कल्पक लोकप्रतिनिधी जर आपल्याला लाभले तर आपला अपेक्षित असलेलं सुंदर शहर नवी राज्य आणि हेच लोक पुढे जाऊन जर चांग त्यांनी चांगला भारत बनवला तर ते स्वप्न आपण निश्चित बघूया मला खात्री आहे तर त्याच्यातही ते आपल्याला यश मिळून देतील धन्यवाद या प्रसंगी शिवसेना संपर्क नेते राम रेपाळे उपनेते विजय विश्वास ठाकूर माजी उपमहापौर प्रकाश मते रोहिणी शिरसाट राजेंद्र सूर्यवंशी यांच्यासह ऊर्जा युवा प्रतिष्ठानचे पदाधिकारी व नाशिककर मोठ्या संख्येने उपस्थित होते ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा